आज एशियातला सगळ्यात मोठा AI event Mumbai Techweek हा मुंबईमध्ये पार पडला. या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगल्या अनाऊन्समेंट आम्ही केलेल्या आहेत. यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केला आहे, ज्यात व्हॉट्सॲप गव्हर्नन्स हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील. मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सॲपवर आणलं, आमच्या लक्षात आलं की 50%पेक्षा जास्त लोक व्हॉट्सॲपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे. 500 सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेल करता येतील. एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सॲप वापरतो आहे. आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे. हे सगळं व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल. हा एक पहिला महत्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली आहे. दुसरी महत्वाची अनाऊन्समेंट अशी आहे की आज NPCI, ज्यांनी UPI तयार केलेला आहे, जगातला सगळ्यात मोठा टेक्नॉलॉजिकल पेमेंट गेटवे हा जो भारतामध्ये तयार झाला, ज्याला 80 देशांनी ज्याची सेवा घेतलेली आहे, अशा NPCIचं ग्लोबल हेडक्वार्टर हे मुंबईमध्ये तयार करण्याकरता आज आम्ही त्यांना जागेचे कागदपत्र हँडओव्हर केलेले आहेत. मुंबईकरता टेक्नॉलॉजी हब म्हणून ही सर्वात मोठी अनाऊन्समेंट आहे की NPCIचं ग्लोबल हब किंवा त्यांचं ग्लोबल ऑफिस हे आता मुंबईमध्ये येत आहे. यासोबत एक मेकेन्झीचा रिपोर्ट आम्ही आज अनव्हील केलेला आहे. मेकेन्झीच्या रिपोर्टनी आज हे अधोरेखित केलं आहे की टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात, स्टार्टअपच्या क्षेत्रात आणि टेक लेड स्टार्टअपच्या क्षेत्रात महाराष्ट्रच नंबर 1 आहे आणि 2035 पर्यंत महाराष्ट्र हा ग्लोबल लीडर होऊ शकतो किंवा मुंबई हा ग्लोबल लीडर होऊ शकतो. अशा प्रकारचा हा मेकेन्झीचा रिपोर्ट हा देखील आज जो आहे तो आम्ही अनव्हील केलेला आहे. यासोबत मुंबई ही ऑन्टरप्रेनियर्स सिटी आहे. बिझनेसेस मुंबईत तयार झाले आहेत, बिझनेसमन मुंबईत तयार झाले आहेत. या प्रत्येकाची एक कथा आहे आणि म्हणून एक ऑन्टरप्रेनियर्स म्युझियम हे देखील तयार करण्याचा निर्णय हा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचीही अनाऊन्समेंट आज आम्ही केलेली आहे. त्यामुळे एकूणच या टेकवीकच्या निमित्ताने आणि शेवटची एक अनाऊन्समेंट इनोव्हेशन सिटीच्या संदर्भात जी आम्ही ऑलरेडी घोषित केलेली आहे, त्या संदर्भात टीम म्हणजे Tech Entrepreneurs Association of Mumbai यांच्यासोबत आम्ही एक करार केलेला आहे.
हे जे असोसिएशन आहे, या असोसिएशनचे जे मेंबर्स आहेत, त्या मेंबर्सची एकूण टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातली जर नेटवर्थ आपण बघितली तर ती जवळपास 60 बिलियन डॉलर्स आहे. त्यामुळे अशा प्रकारचे सगळे लोक या पूर्ण आपल्या ज्या इनोव्हेशन सिटी आहे, या इनोव्हेशन सिटीमध्ये ते स्वतः त्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि त्याच्या फ्रेमवर्कमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्राकरता प्रचंड महत्वाचा अशा प्रकारचा इव्हेंट या ठिकाणी तयार झालेला आहे. आज मुंबई में मुंबई टेकवीक के नाम से एशिया का सबसे बड़ा एआई इवेंट हमने होस्ट किया. Team Tech Entrepreneurs Association of Mumbai और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने मिलकर इसको यहां पर आयोजित किया और देश भर से 8000 से भी ज्यादा टेक एंटरप्रेन्योर्स ये इस इवेंट में सम्मिलित हुए. महाराष्ट्र सरकार ने इसमें कुछ महत्वपूर्ण अनाउंसमेंट की है. सबसे पहली अनाउंसमेंट हमारी यह है कि मेटा के साथ हमने एक एमओयू किया है, जिसके माध्यम से हम व्हाट्सएप गवर्नेंस शुरू कर रहे हैं और महाराष्ट्र के लोगों को व्हाट्सएप के माध्यम से 500 सर्विसेज, 500 सर्विसेज हम लोग अवेल करके देंगे. तो एक प्रकार से सर्विसेज का डेमोक्रेटाइजेशन जो है वो व्हाट्सएप के माध्यम से हम लोग कर रहे हैं, क्योंकि महाराष्ट्र का अंतिम आदमी भी व्हाट्सएप को इस्तेमाल करना जानता है. तो एक ये बहुत महत्वपूर्ण इस प्रकार की <coughs> अनाउंसमेंट हमने की है. इसके साथ साथ आज एनपीसीआई, जिन्होंने यूपीआई तैयार किया है, दुनिया का सबसे बड़ा पेमेंट गेटवे आदरणीय मोदी जी के नेतृत्व में जो तैयार हुआ है, उस एनपीसीआई को उनके ग्लोबल हेडक्वार्टर के लिए मुंबई में हमने जमीन दी है. उसके आने से मुंबई की एक टेक्नोलॉजिकल जायंट के रूप में जो हमारी एक पहचान है, उसको और पुष्टि मिलेगी. इसके साथ साथ एक हमने एंटरप्रेन्योर्स म्यूजियम भी यहाँ पर अनाउंस किया है, क्योंकि हम सब लोग जानते हैं कि एंटरप्रेन्योरशिप के लिए मुंबई ये एक प्रकार से एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार का शहर है, क्योंकि देश के सारे बड़े बड़े एंटरप्रेन्योर जो है, उनकी जो कथा है, उनकी जो स्टोरी है, that started from Mumbai. तो उसको डिपिक्ट करने के लिए और एंटरप्रेन्योरशिप बढ़ाने के लिए हम लोगों ने इस म्यूजियम की रचना यहाँ पर की है. आज एक मैकेंजी का रिपोर्ट भी हम लोगों ने अनवील किया है. मैकेंजी के रिपोर्ट में बहुत ही साफ तरीके से दिखता है कि अब देश का जो स्टार्टअप कैपिटल है और टेक स्टार्टअप कैपिटल है, वो मुंबई है, वो महाराष्ट्र है और महाराष्ट्र ने इसमें लीडरशिप पोजीशन ली है. एआई में भी महाराष्ट्र ने लीडरशिप पोजीशन ली है और मैकेंजी ये मानता है कि महाराष्ट्र में आने वाले 10 सालों में 100 से ज्यादा यूनिकॉर्न्स होंगे और महाराष्ट्र एआई रिवोल्यूशन को ग्लोबली लीड कर सकता है. इस प्रकार से मुंबई और महाराष्ट्र की रचना है. तो मुझे लगता है ये भी एक बहुत महत्वपूर्ण चीज हम लोगों ने आज की है. और उसके साथ साथ एक हम लोगों ने टीम के साथ, Tech Entrepreneur Association of India, इनके साथ एक एमओयू किया है. जो हम लोग एक इनोवेशन सिटी तैयार कर रहे हैं, उस इनोवेशन सिटी को किस प्रकार से उसका फ्रेमवर्क हो, क्योंकि टीम के जो सदस्य है, ये सारे सदस्य अगर हम साथ में पकड़े तो करीब 60 बिलियन का व्यवसाय ये लोग करते हैं. तो टेक्नोलॉजी के क्षेत्र में ये सारे लोग बहुत बड़े पैमाने पर काम करने वाले लोग हैं. इसलिए इनकी मदद लेकर हम लोग एक फ्रेमवर्क तैयार करने का प्रयास करेंगे. तो मैं ऐसा कह सकता हूं कि आज के इस इवेंट ने मुंबई और महाराष्ट्र को टेक्नोलॉजी के क्षेत्र में, एआई के क्षेत्र में फिर एक बार नंबर 1 पे लाया है. पुणे का जो मामला है, उसमें आरोपी को पकड़ लिया गया है. इस आरोपी की जांच की जाएगी. उसके माध्यम से इसकी जो सही स्टोरी है, वो हमारे सामने निश्चित रूप से आएगी. और कुछ चीजें आज <coughs> पुलिस कमिश्नर ने आपके सामने रखी है, कुछ चीजें जल्दी हम सामने रखेंगे. अभी चूंकि सारी प्रक्रिया चल रही है, इसलिए वो चीजें सामने रखना ठीक नहीं है. लेकिन इसमें फॉरेंसिक जो कुछ हमारे तफ्तीश है, वो भी हमारे सामने आई हुई है. तो निश्चित रूप से इसकी सारी जानकारी आपको मिलेगी और इस प्रकार के डिपो में ऐसे मिसयूज न हो, इस दृष्टि से भी आगे में कार्रवाई की जाए.
बयान आहे सर, जो मंत्रियों के जो बयान है.
शिंदे जो कि यूएस में थी, आपकी सराहना की है मिनिस्टर की.
देखिए, इस प्रकार की जब परिस्थिति होती है तो ये हमारी जिम्मेवारी है कि हम लोग आगे आए और मैं आभार व्यक्त करता हूँ अमेरिकन काउंसलेट का और हमारे जो काउंसिल जनरल यहाँ पर है उनका भी, कि उन्होंने इस परिस्थिति को समझते हुए बहुत तुरंत ये वीज़ा दिया हुआ है. मैं अपेक्षा करता हूँ कि वो उनके रिश्तेदार वहां जा पाएंगे और नीलम जल्दी ठीक होगी, ऐसा मैं समझता हूँ.
नीलम शिंदे.
मला या गोष्टीचं अतिशय समाधान आहे की आम्ही त्या ठिकाणी इंटरव्हेन्शन केल्यानंतर नीलम शिंदे यांच्या नातेवाईकांना व्हिसा मिळालेला आहे. मी अमेरिकन काउन्सिलेटचं मनापासून त्यांचे आभार मानतो, काउन्सिल जनरलचेही आभार मानतो की त्यांना माझ्या कार्यालयाने विनंती केली की अशा प्रकारची इमर्जन्सी आहे आणि त्यामुळे हा व्हिसा द्या आणि त्यांनी आउट ऑफ the way जाऊन किंवा त्यांच्या सगळ्या पद्धतींना त्या ठिकाणी फाटा देत अतिशय तात्काळ अशा प्रकारचा व्हिसा दिलेला आहे. मी अपेक्षा करतो की ते त्या ठिकाणी जातील आणि नीलम या लवकरात लवकर बऱ्या होतील, अशी ईश्वराला प्रार्थना आहे.
मुख्यमंत्री कार्यालयाला धमकी आल्याचं एक प्रकरण समोर आलं होतं. यामध्ये नेमकं तथ्य काय आणि काय पुढे कारवाई केली?
ठीक आहे, अशा प्रकारच्या धमक्या येत असतात. धमक्यांना भीक घालणाऱ्यांपैकी आपण नाही आहोत. धमकी आल्यानंतर आता त्याच्यावर जे आमचे पोलीस आहेत ते वर्किंग करता आहेत आणि ती कुठून आली, कशी आली, अशा प्रकारचं त्याचं वर्किंग चाललेलं आहे. त्यामुळे पोलीसच याबद्दल जास्त सांगू शकतात.
सर, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक जी येते ती थांबवण्यासाठी अशा प्रकारचे प्रकार करताना पाहायला मिळतात का?